एक एक स्वप्न आले घेऊन लाख स्वप्ने, एक एक स्वप्न आले घेऊन लाख स्वप्ने, लाखात एक माझे ते स्वप्न तू पहावे. नाते असेल तर मग नाते असे असावे. माझ्या तुझ्यात काही माझे तुझे नसावे. नाते असेल तरी मग नाते असे असावे. माझ्या तुझ्यात काही माझे तुझे नसावे. नाते असेल तर मग नाते असे असावे. हलकेच दूर व्हावा काळामधील पडदा, हलकेच दूर व्हावा काळामधील पडदा, हलकेच आरशाला प्रतिबिंब आठवावे. हलकेच आरशाला प्रतिबिंब आठवावे. नाते असेल तर मग नाते असे असावे. माझ्या तुझ्यात काही माझे तुझे नसावे. नाते असेल तर मग नाते असे असावे. डोळ्यात जाणवावी डोळ्यामधील आशा, डोळ्यात जाणवावी डोळ्यामधील आशा, काही न मागताही नाते असे असावे. तुम्ही गीत सगळ्यांनी ऐकलंय? आई आहे, वडील आहे. वडिलांच्या भावांना काय म्हणतो आपण? काका म्हणतोय. काय म्हणतोय? आणि वडिलांच्या बहिणींना काय म्हणतोय? आत्या. मग हे सगळे जे आपलं जे एकामेकाशी जोडल्या गेलं याला काय म्हणते? कोणता बॉन्ड आहे तयार झालेला? नात्याचा, आपुलकीचा. आणि या आपुलकीमध्येच काही जबाबदारी, कर्तव्य सुद्धा आहे. आता कर्तव्य कोणते? तुम्ही डोळे मिटा दोन आणि आठवा आपल्या आईने काय काय केलं आपल्यासाठी, काय केलं? डोळे मिटा.
सकाळी उठते, सकाळी उठण्यापासून ती आपली कर्तव्य करते. बाळा उठ, वेळ होत आहे. तिचा टिफिन तयार करून देणे, मुलाचा टिफिन तयार करून देणे, सगळं त्याचा आवर सावर करून शाळेत पाठवणे, इव्हन ती झोपतपर्यंत आपलं कर्तव्य पार पाडत असते. कशापोटी?
प्रेमापोटी.
प्रेमापोटी, निस्वार्थ प्रेम
निस्वार्थ प्रेम. आई एवढं निस्वार्थ प्रेम जगात कुठेच मिळणार नाही. काही स्वार्थ नसतो.
कुठेच मिळणार नाही. आई हा असा शब्द आहे की हा कुठेच आपल्याला पाहायला खूप सोपा वाटते आई, पण असा सखोल आहे तो आई हा शब्द
मानलेली नाती आजकाल भरपूर मिळतात मॅडम, पण आई ही जी निस्वार्थपणे प्रेम करणारी ते नातं कधीच कुठेच.
कधीच कुठे मिळणार नाही. तसं वडील
आईपेक्षा मला वाटतं मॅडम वडिलांची एक वेगळीच जागा असते आपल्या आयुष्यामध्ये.
नाही, ते तर असते मॅडम.
वडील जरी म्हणजे बोलून दाखवत नसतील काही काही गोष्टी जरी, तरी पण त्यांच्या मनात असं खूप काही असते. आपण अनुभव.
आणि वडील काय जबाबदारी जबाबदारी पार पडत असतात. त्यांना वेळ नसतं की तेवढं प्रेम देण्याला. जसं आईचं प्रेम असतं, वडील पण प्रेम करतात मॅडम, असं नाही की वडील प्रेम करत नाही.
वडील प्रेम करतात, वडील पण प्रेम करतात, पण ते दाखवत नाही कधी असं. म्हणजे ते आपल्या शब्दातून जरी व्यक्त नसेल करत, पण जे समजदार आहे किंवा म्हणजे समजदार ना आपण समजू शकतो आपल्या वडिलांचं प्रेम.
त्यांच्या भावना राहतात. आई, मुलं जे आहे, मुलं आपल्या भावना आईजवळ व्यक्त करतात, पण काही काही मुलं असे राहतात की ते आपल्या भावना वडिलाजवळ व्यक्त करू शकत नाही. पण असं नाही आहे की वडिलांचं प्रेम मुलावर राहत नाही.
हा,
जेवढं आईचं राहतं तेवढं वडील सुद्धा आपल्या मुलांवर प्रेम करतात. आणि वडील आपल्या डोळ्यातून जरी अश्रू देत नसेल तर त्यांच्या भावना त्यांच्या मनामध्ये राहतात मुलाविषयी.
भावना मनात राहतात.
हां.
तुम्ही सांगा मॅडम, तुमचं काय मत आहे?
आई ही आपल्याला जन्म देण्यापासून तर मोठे होईपर्यंत आपले अनेक प्रकारचे कामं ती करत असते.
हा, तिचं कर्ज कधीच फेडू शकणार नाही मॅडम. हा,
त्यामुळे आई.
मग नात्यामध्ये असे नाते येतात आपल्याला की जे प्रेमाचे, जसे आत्या म्हटलं, मावशी म्हटलं, प्रेमाचे नाते समाज.
छान छान.
काय
वा, आईसारखं प्रेम बापाला करता येत नाही.
करते.
आईसारखं प्रेम बापाला करता येत नाही. बाप जर तसा प्रेम करायला लागला तर मुलगा डोक्यावर चढल्याशिवाय.
राहणार.
कोण म्हणते बापाला प्रेम करता येत नाही? कोण म्हणते बापाला प्रेम करता येत नाही? आई जशी रडते तसा बापाला रडता येत नाही. आई जशी रडते तसं बापाला रडता येत नाही. बाप जर रडायला लागलं तर अख्खा कुटुंब ढासळल्याशिवाय.
सही बिल्कुल. येस.
बापही मनातून रडत असतो.
सही मीडिया.
कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी बाप अनवाणी पायानं दिनवाणी.